आदर्श पतसंस्थेच्या ठेवीदारांना सोमवारपासून मिळणार पैसे. मुख्यमंत्री शिंदे यांचे आदेश, दहा हजार रुपयांपर्यंतचे पैसे तातडीने द्या. छत्रपती संभाजीनगर आदर्श पतसंस्थेत कष्टाची कमाई अडकलेल्या ठेवीदारांना सोमवारपासून प्रत्येकी दहा हजार रुपये मिळणार आहे. आदर्श पतसंस्थेच्या ठेवीदारांनी शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विमानतळावर भेट घेऊन आपली कैफियत मांडली. त्यावेळी शिंदे यांनी सोमवारपासून पैसे वाटपास सुरुवात केली जाईल, असे आश्वासन दिले. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाची सिल्लोड येथून सुरुवात करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शुक्रवारी शहरात आले. माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली आदर्श पतसंस्थेच्या सोळा ठेवीदारांनी चिकलठाणा विमानतळावरच मुख्यमंत्र्यांची भेट घेत आपली कैफियत मांडली. पतसंस्थेत अडकलेली कष्टाची कमाई मिळवण्यासाठी गेल्या वर्षभरापासून लढा सुरू आहे. लढ्यानंतर काही जणांकडून वसुली केली तर काही मालमत्ता विक्रीला काढल्या, मात्र जमा झालेले पैसे प्रशासक व इतरांच्या वेतनावरच खर्च होत असून आम्हाला एक रुपया देखील दिला जात नसल्याचे ठेवीदारांनी मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिले. जमा झालेले तीन कोटींचे वाटप केले तर पंचवीस हजारापर्यंत रक्कम असलेल्या सव्वीस हजार ठेवीदारांचा आर्थिक प्रश्न सुटेल, असे चर्चेतून स्पष्ट झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी जिल्हा उपनिबंधकांना सोमवारपासून ठेवीदारांचे पैसे वाटप सुरू करा, असे आदेश. कागदपत्रे सादर करण्याचे आदर्शच्या ठेवीदारांना आवाहन. दहा हजार रुपयांपर्यंतच्या ठेवी प्राधान्याने देण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपनिबंधक यांना आदेशित केले. त्यानंतर आदर्शच्या प्रशासकीय समितीने सायंकाळी याबाबतचे निवेदन प्रसिद्ध केले आहे. ज्या ठेवीदारांच्या दहा हजार रुपयांपर्यंत ठेवी, बचत खाते, पिग्मी आहेत अशांनी पतसंस्थेच्या मुख्य कार्यालयात पासपोर्ट साईजचे दोन फोटो, आधार कार्ड, पॅन कार्ड व इतर बँकेतील बचत खात्याचे पासबुक इत्यादी कागदपत्र जमा करावेत, असे आवाहन सहकारी संस्थेचे जिल्हा उपनिबंधक व प्रशासकीय समितीने केले आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.